नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बीएडला जो विज्ञान अध्यापन पद्धती नावाचा विषय, त्या विषयाची विद्यापीठाची हिवाळी परीक्षेची 2024ची प्रश्नपत्रिका पाहूया. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA Med Set, Shri Sharda शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया बीएड सेकंड सेमिस्टरची विज्ञान अध्यापन पद्धतीची विद्यापीठाची प्रश्नपत्रिका. सुरुवातीला दिलेली माहिती वाचा. जसं आता इथे त्या क्वेश्चन पेपरमध्ये किती पेजेस आहेत, त्याच्यानंतर कोड किती आहे, फॅकल्टीचं नाव काय आहे, त्याच्यानंतर बीएड एक्झामिनेशनचं नाव, कोणत्या महिन्यात आणि कोणत्या वर्षी कंडक्ट करण्यात आली होती आणि मेथडॉलॉजीचं नाव किंवा विषयाचं नाव आणि कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला कंडक्ट करण्यात आली. जसं ट्यूजडे 31/12/2024ला ही एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती आणि टाईम ड्युरेशन आहे 10 AM to 12 noon, time 2 hours, maximum marks 50. आता सुरुवातीला सूचना वाचा. या सूचना आहेत. Note B, first question number 1 is compulsory, second from question numbers 2 to 4 solve any two, third from question numbers 5 to 7 solve any two. प्रश्न क्रमांक 1 अनिवार्य आहे. प्रश्न क्रमांक 2 ते 4 पैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवा. तिसरी सूचना, प्रश्न क्रमांक 5 ते 7 पैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवा. असे एकूण तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न टिपांचा आहे, तो बघूया. पहिला प्रश्न, Write short notes on any four for 10 marks. त्या ठिकाणी 10 मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. A, branches of science, B, importance of planning, C, demerits of inductive method, D, science teacher association, E, characteristics of science teacher. असे एकूण तुम्हाला चार प्रश्न अडीच अडीच मार्कासाठी सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला अडीच मार्क आहेत. साधारणपणे 1 ते 1.5 पेज त्या ठिकाणी टीप लिहिली पाहिजे. त्यांना मराठी व्हर्शनमध्ये बघूया. थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही चार. ए, विज्ञानाच्या शाखा, बी, नियोजनाचे महत्त्व, सी, उद्गामी पद्धतीचे दोष, डी, विज्ञान शिक्षक संघटना आणि विज्ञान शिक्षकांची वैशिष्ट्ये. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, Explain the meaning and importance of unit planning. घटक नियोजनाचा अर्थ व महत्त्व स्पष्ट करा. तिसरा आहे, What is correlation? Explain correlation of science with other school subject. सहसंबंध म्हणजे काय? विज्ञानाचा इतर शालेय विषयांशी असणारा सहसंबंध स्पष्ट करा किंवा समवाय स्पष्ट करा. चौथा प्रश्न आहे, Explain project method with its merits and demerits. प्रकल्प पद्धती स्पष्ट करून गुण व दोष लिहा. पाचवा प्रश्न, Explain in detail techniques of teaching science. विज्ञान अध्यापनाची तंत्रे सविस्तर स्पष्ट करा. सहावा प्रश्न आहे, Explain the competency and performance area of science teachers. विज्ञान शिक्षकाची क्षमता आणि कामगिरीची क्षेत्रे स्पष्ट करा. आणि लास्ट क्वेश्चन आहे सातवा, Explain the role of teacher association in the professional development of the science teacher. विज्ञान शिक्षकाच्या व्यावसायिक विकास करण्यासाठी शिक्षक संघटनेची भूमिका स्पष्ट करा. असे एकूण 7 प्रश्न याच्यामध्ये आहेत. पहिला कंपल्सरी आहे, दुसरा, तिसरा, चौथामधून कोणतेही दोन, पाचवा, सहावा, सातवामधून कोणतेही दोन. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यासाच्या तयारीसाठी ही प्रश्नपत्रिका अपलोड केलेली आहे, याचा उपयोग घ्या. धन्यवाद. Thank you. Subscribe करा, शेअर करा.